नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 17वा हप्ता बँक खात्यावर कधी येणार, 16वा हप्ता ज्यांना आलेला नाही त्यांचा कधी येणार ते आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे तुम्हाला आपण सांगितलेलं आहे की eKYCची मुदत जी आहे तिथं वाढवण्यात आलेली आहे 1 ते डिसेंबरपर्यंत. त्यातच एक बातमी समोर आलेली आहे की दरम्यान सध्या नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका चालू आहेत. त्यानंतर मतमोजणी पूर्ण झाल्यानंतर नोव्हेंबरचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजे 4 डिसेंबरनंतर पात्र ठरणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळू शकतात असा अंदाज आहे. खरं तर राज्यातील सर्व नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या कार्यक्षेत्रात सध्या आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. त्यामुळे जर बघितलं तर जे आहे एक जे आपण म्हणतो ना पैसे डिस्ट्रीब्यूट सरकार करू शकत नाही. त्यामुळे जर बघितलं तर जे आहे निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर नोव्हेंबरचा हप्ता होऊ शकतो. म्हणजे 4 ते 5 डिसेंबरच्या दरम्यान पैसे जाहीर मिळू शकतात. मात्र सध्या जर बघितलं तर जे आहे काही नगर परिषदांच्या निवडणुका या ठिकाणी पुढे ढकलल्या गेलेल्या आहे. म्हणजे जर बघितलं तर जे आहे त्या निवडणुका ज्या आहे पुढील काही दिवस स्थगित करण्यात आलेल्या आहे, पुढे ढकलण्यात आलेल्या आहे. त्यामुळे हप्ता कधी मिळणार याकडे सर्व लाडक्या बहिणींचे लक्ष लागून राहिलेले आहे. मात्र सध्या तरी हप्ता 4 डिसेंबरपर्यंत मिळू शकतो.